प्रातःकाळी हर बोला हरच्या जयघोषात निघाली 68 लिंग पदयात्रा. महिला व मुलीच्या संरक्षणाबरोबरच सुखशांती आणि एकात्मतेसाठी साकडे. 9 तास 18 किलोमीटर पायी चालली यात्रा. 68 लिंग भक्तमंडळ व वीरशैव व्हिजनचा उपक्रम. प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षी 50व्या वर्षीही तिसऱ्या श्रावणी रविवारचे औचित्य साधून 68 लिंग भक्त मंडळ आणि वीरशैव व्हिजनच्या संयुक्त विद्यमाने ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धरामेश्वरांनी पंचक्रोशीत स्थापन केलेल्या 68 लिंग पदयात्रा काढण्यात आली. पदयात्रेत भक्तगणांनी हर बोल हरचा जयघोष करीत राज्यातील महिला व मुलींच्या संरक्षणाबरोबर सोलापूरच्या सुखशांती आणि एकात्मतेसाठी साकडे घालण्यात आले. बसवराज सावळगी यांच्या मार्गदर्शनाखाली व 68 लिंग भक्त मंडळाचे अध्यक्ष शिवानंद सावळगी यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या पदयात्रेत वीरशैव विजनचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, सहसचिव संजय साखरे, उत्सव समिती अध्यक्ष विजयकुमार बिराजदार, अरुण पाटील, मन्मथ कपाळे, होमगार्ड अधिकारी अमित चव्हाण, गंगाधर जुरळे, आनंद जाधव, श्रीनिवास बल्ला, रमेश अलकुंटे, संजय फुले, एकनाथ पवार, सिद्धाराम वच्चे, संजय विजापुरे आदी भक्तगण सहभागी झाले होते. सकाळी 7 वाजता ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांची आरती व पूजन करून पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. पदयात्रेचा समारोप दुपारी 3 वाजता श्री मल्लिकार्जुन मंदिर येथे आरती व पूजन करून करण्यात आला. पदयात्रेच्या मध्यंतरात चाटीगल्ली येथील भुवने जैन मंदिर येथे आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी यांच्यातर्फे फराळ व चहापान देण्यात आले. तर पदयात्रा समारोपाच्या ठिकाणी शांतवीर भजन मंडळाचे अध्यक्ष मल्लेश पेद्दी यांच्या वतीने फराळ देण्यात आले. पदयात्रेच्या यशस्वीतेसाठी महेश माळगीस्वामी, बसवराज बेऊर, दानेश सावळगी, मल्लीनाथ सोड्डे, महेश गुड्डत, दीपक पटणे, महादेव कलशेट्टी यांनी परिश्रम घेतले.
शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. मी शिवानंद उमाकांत सावळगी, 68 लिंग भक्त मंडळाचा मी अध्यक्ष आहे व वीरशैव विजन या संस्थेचा मी कार्याध्यक्ष आहे. गेल्या 30 वर्षापासून मी स्वतः ही पदयात्रा करतो. माझे वडील कैलासवासी उमाकांत चन्नप्पा सावळगी त्यांनी या पदयात्रेची सुरुवात केली. त्यावेळेस त्यांच्यासोबत कैलासवासी शरणप्पा मुद्देबिहाळ, पावडेप्पा भुशेट्टी, संगप्पा बुरकुले, नागनाथ सराटे असे एक 5-6 लोक, ठराविक लोक हे पदयात्रेची सुरुवात केले. त्या पदयात्रेचे स्वरूप आज एवढ्या लोकांमध्ये झालेलं आहे. त्या पदयात्रेला 50 वर्षे आज पूर्ण झाले. या पदयात्रेचा 50 वर्ष साजरा करत असताना एवढा आनंद होत आहे की माझ्यासोबत महिला भाविक जास्त आहेत, कारण महिला भाविकांना 68 लिंगाचं दर्शन करणं मिळत नाही. ज्यावेळेस यात्रा निघते सिद्धेश्वर यात्रेमध्ये महिला भाविकांना 68 लिंगाचं दर्शन होत नाही व प्रत्येक ठिकाणी लिंगाला प्रत्यक्ष म्हणजे हात लावून दर्शन होत नाही. आणि ह्या पदयात्रेमध्ये असं होतं की प्रत्येक लिंगाला स्वतः हात लावून महिला भाविक पूजा करू शकतात. व ह्या पदयात्रेचं म्हणजे ह्या 68 लिंगाचं दर्शन घेण्याचं एक आख्यायिका अशी आहे की 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्याचं आणि 12 ज्योतिर्लिंगाचं दर्शन करून जे पुण्य लाभतं ते पुण्य ह्या 68 लिंगाचं दर्शन केल्यानं लाभतं अशी एक आख्यायिका आहे. म्हणून सर्व लोक भक्तिभावानं या 68 लिंगाची अभिषेक व पूजा करत आमच्यासोबत असतात. सकाळी 6 वाजता ही पदयात्रा सुरुवात होते व दुपारी 2 वाजता मल्लिकार्जुन मंदिर येथे या पदयात्रेचा समारोप होतो. मग ह्या पदयात्रेच्या मध्यामध्ये आस्था रोटी बँक व दीपक भाऊ निकाळजे बहुउद्देशीय सामाजिक संघटनेच्या वतीनं या आमच्यासोबत जे महिला भाविक भक्त आहेत सोबत, या सगळ्यांची फराळाची व चहा पाण्याची व्यवस्था या संस्थेच्या मार्फत केली जाते.
हा, मी संगीता चौहान, 68 लिंग भक्तगण इथं सगळेजण उपस्थित आहेत. आम्ही दरवर्षी आता 4 वर्ष झालं, जसं आपण केदारनाथ बद्रीनाथ इकडे जातो तसंच 68 लिंगला आल्यावर सोलापुरात इथंच सिद्धरामेश्वरांनी आपल्याला इथं भक्तगणांसाठी इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. सगळ्या भक्तांना इथला लाभ मिळावा. सगळ्या सोलापूरकरांनी एकदा तरी या 68 लिंगांना भेट द्यावी आणि वीरशैव विजनतर्फे इथं सगळ्यांना छान व्यवस्था वगैरे करण्यात येते.
बरोबर.
नमस्कार, मी अर्पिता विठ्ठल गंगुबे. मी होटगीवरून आली आहे खास 68 लिंगासाठी. हा माझा पहिला वर्ष आहे, अनुभव चांगलाच असेल आणि सिद्धरामेश्वरांची भक्ती आपल्या सोलापुरात सगळ्यांना असावी. नमस्कार.
राज आहे. मी आता हे पदयात्राला 10 वर्ष पूर्ण झाले माझे. हे पदयात्रा करताना खूप समाधान वाटते आणि आपले महाराज खूप छान माहिती देतात आम्हाला. आणि आमच्याबरोबर आम्ही आमच्या पोरांना पण आता मोठे झालेत म्हणून घेऊन येतो त्यांना सगळ्यांना. म्हणजे आपलं सोलापूर सिद्धेश्वरसाठी खूप सुरक्षित आहे, हे खूप छान वाटते येऊन.
नमस्कार, मी सुहास छंचोरे, आस्था सामाजिक संस्थेचा प्रसिद्धी प्रमुख. आज या ठिकाणी ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वर यांच्या 68 लिंगाचं पदयात्रेची सुरुवात झाली. ही पदयात्रा सिद्धरामेश्वर मंदिरापासून सुरुवात झाली. या मंदिरापासून park Chowk, ST stand, ST stand मार्गे सम्राट चौक, सम्राट चौक मार्गे या ठिकाणी आदिनाथ महाराज बुबणे मंदिर या ठिकाणी आला असताना आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं 68 लिंग पदयात्रेतील भक्तांना या ठिकाणी सामाजिक संस्थेच्या वतीनं साबुदाणा, केळी, वेपर्स, चिक्की, चहा इत्यादीचं फराळीचं वाटप दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदाचं हे आस्था सामाजिक संस्थेचं 5वं वर्ष आहे. एक सामाजिक बांधिलकी जोपासत समाजाचं ऋण फेडण्यासाठी ही आस्था सामाजिक संस्था करत आहे. यासाठी इथं पालखीचं आगमन झाल्यानंतर 68 लिंगाचं प्रथम त्या सर्वांच्या या भक्तांना फुलाची उधळण करून स्वागत करण्यात आलं आणि यासाठी आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, आमचे संचालक देवीदास चेळेकर आणि आमचे सर्वे सर्व या आस्था सामाजिक संस्थेचे सचिव शिवानंदना सावळगी, योगेश किंदूर असतील, सिद्धू बेऊर, सुहास छंचुरे यांच्या उपस्थित सर्व भक्तांना या ठिकाणी फराळाचं वाटप करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.